मित्रांनो, तुमची परीक्षा आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला. सर्वप्रथम तुम्हाला त्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. आता जे काही दिवस उरलेले आहेत त्या दिवसाचा फायदा कसा घ्यायचा, तर जास्तीत जास्त तुम्ही फोकस करा ते म्हणजे दोन हजार चोवीसचा पेपर. दोन हजार चोवीसचा पेपर हा आतापर्यंत वेगळा आलेला पेपर आहे. दोन हजार तेरा पासून तर दोन हजार एकवीस पर्यंत पेपर झाले होते सात. हा आठवा पेपर होता दोन हजार चोवीसचा. मात्र त्याच्यातलं जे मॅथमॅटिक्स आहे तर ते मॅथमॅटिक्स हाफ मॅथमॅटिक्स पीवायक्यूशी रिलेटेड होतं आणि हाफ मॅथमॅटिक्स हे जनरल होतं. आपण काय करणार आहोत की या दोन हजार चोवीसच्या पेपरमधला एक एक प्रश्न टार्गेट करून तुम्हाला मी या शॉर्टच्या माध्यमातून शिकवत आहोत. आता प्रश्न आपण कोणता टार्गेट केलेला आहे ते बघा. या ठिकाणी प्रश्न क्रमांक आहे म्हणजेच नाईन्टी टू नंबरचा आहे. या ठिकाणी आज शाळेच्या पटावरील आज शाळेच्या पटावरील चारशे विद्यार्थ्यांपैकी तीनशे चाळीस विद्यार्थीच हजर आहेत, तर शेकडा किती विद्यार्थी गैरहजर आहेत? शेकडेवारीच्या संदर्भात, टक्केवारीच्या संदर्भात, अर्थात पर्सेंटेजच्या संदर्भात हा प्रश्न आहे. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नाही, आपला दहा वर्गाचा रिझल्ट लागला, बारा वर्गाचा रिझल्ट लागला, त्यावेळेस एकूण गुणांपैकी एवढे एवढे गुण आपल्याला मिळालेले होते. मग आपण काय करतो तो जेवढे गुण मिळालेले होते त्याला दोन शून्य अटॅच करतो तो आणि एकूण गुणांनी त्याला भाग देत होतो. या ठिकाणी काय करायचं, गैरहजर आणि हजरसाठी त्यांनी हजर दिलेल्या तीनशे चाळीस आणि एकूण विद्यार्थी आहे चाळीस, म्हणून चार तीनशे चाळीस आणि एकूण विद्यार्थी आहे चारशे. सो चारशे वजा तीनशे चाळीस काढायचे, म्हणजे सरळ सरळ या ठिकाणी काय झाले, त्यातला डी म्हणजे डिफरन्स काढायचा. चारशे वजा तीनशे चाळीस म्हणजे होते साठ. साठ झाले की नाही? आता साठला दोन शून्य अटॅच करायचे, दोन शून्य मी डायरेक्टली अटॅच केले आणि डिवायडेड बाय एकूण विद्यार्थी किती, तर ते होते चारशे. म्हणजे डी ला दोन शून्य अटॅच करा आणि एकूण विद्यार्थी त्या ठिकाणी लिहून घ्या, म्हणजे चारशे. आता सहा हजार भागिले चारशे तुम्ही कॅल्क्युलेट केलं की तुमचा आन्सर या ठिकाणी डायरेक्ट निघून जाते. या ठिकाणी दोन शून्य कट केले, या ठिकाणी दोन शून्य कट केले, साठ भागिले चार राहिले. साठ भागिले चार म्हणजे मित्रा पंधरा ना, सो पंधरा आन्सर येते. काय ते पंधरा टक्के विद्यार्थी गैरहजर आहेत. या प्रकारचे प्रश्न जर का तुम्हाला समजावून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करा. Thanks.